तिकडे शिरूर मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील हातात घड्याळ घालून महायुतीचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. यावरून अमोल कोल्हेंनी आढळरावांवर शेलक्या शब्दात टीका केली आहे. आढळराव पाटलांना चौथ्या पक्षबदलाच्या शुभेच्छा असा टोला कोल्हेंनी लगावलाय. तर पक्षप्रवेश ही बाब दुय्यम असून आपण महायुतीचे उमेदवार आहोत, त्यामुळे सर्वांनी एकत्र काम करण्याचं आवाहन शिवाजीराव आढळराव पाटलांनी केलंय.
म्हणजे 2019 मध्ये Shirur Lok Sabha मतदारसंघामध्ये ज्या वल्गना ऐकायला मिळाल्या होत्या, बराक ओबामा आले तरी काही हरकत नाही किंवा अजितदादांनी समोर उभं राहावं, मला वाटतं हा एक विलक्षण योगायोग आहे की ज्यांना आव्हान दिलं होतं त्यांच्याच पक्षामध्ये आता माजी खासदार जात आहेत. पण या त्यांच्या चौथ्या पक्ष बदलाच्या माझ्याकडून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
आता मी राष्ट्रवादीत जाणार हे करणार त्यापेक्षा मी महायुतीचा उमेदवार आहे, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. याच्यामध्ये पक्षबदल, पक्षप्रवेश ह्या गोष्टी दुय्यम राहतात. हे ह्यासाठी की ह्या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून येणं गरजेचं आहे.